सुरुवातीलाच बातमी आहे बारामतीमधून. आज बारामती बंदची हाक देण्यात आलेली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामती बंदची हाक दिली गेली आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं ही बारामती बंदची हाक देण्यात आलेली आहे. सोबतच बारामतीमध्ये निषेध मोर्चाचं सुद्धा आयोजन केलं गेलंय. या निषेध मोर्चाला संतोष देशमुखांचे कुटुंबीय सहभागी होणार आहेत. बीडच्या मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ बारामतीत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निषेध मोर्चा सुरू झालाय. तरी दृश्य आपण पाहतोय, बारामतीमध्ये हा निषेध मोर्चा सुरू झालेला असून बारामती बंदची हाक दिलेली आहे. याला बारामतीकरांनी प्रतिसाद दिलेला आहे. बारामती शहर बंद आहे. सोबतच बारामतीमध्ये निषेध मोर्चा सुद्धा काढला गेलाय. या निषेध मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झालेले आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं हा निषेध मोर्चा काढला गेलाय. या निषेध मोर्चामध्ये धनंजय देशमुख सोबतच वैभवी देशमुख हे संतोष देशमुख यांचे कुटुंबीय सुद्धा सहभागी झालेत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर जोडलेले आहेत. नवनाथ, निषेध मोर्चाला सुरुवात झाली आहे. नवनाथ, आवाज पोहोचतोय?
हा पोचतोय.
हा, निषेध मोर्चाला सुरुवात झालेली आहे, कसा प्रतिसाद आहे?
नक्कीच या बारामतीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बारामतीमध्ये निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये जे द मराठा सकल मराठा समाजाच्या वतीने जो आयोजन केलेलं आहे या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने जे आहे ते बांधव जे आहे ते सामील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला देखील सामील झाल्याचं पाहायला मिळत आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत या मोर्चामध्ये नागरिक जे आहेत ते सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या मोर्चामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबातील म्हणजे त्यांचे भाऊ धनंजय देशमुख, त्याचबरोबर त्यांची मुलगी वैभवी देशमुख आणि इतर कुटुंबातील सदस्य देखील या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या मोर्चाच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावं, त्याचबरोबर इतर जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, या मोर्चाच्या माध्यमातून प्रमुख मागणी जी आहे ती केली जात आहे. आणि मोठ्या संख्येने काळ्या फिती लावून या मोर्चाच्या माध्यमातून निषेध जो आहे तो केला जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जे मात्र नवनाथ, देशमुख कुटुंबीय या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत, या कुटुंबियांसोबत काही बातचीत होऊ शकते का?
जगदीश.
अ, आता सध्या अ, या मोर्चामध्ये धनंजय देशमुख जे आहे ते सामील झालेले आहेत. वैभवी देशमुख हे देखील आप या मोर्चामध्ये सामील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. खाली खाली आपण या ठिकाणी अ, त्यांच्याबरोबर बातचीत करण्याचा प्रयत्न कर. अ, भाऊ, काय सांगाल, आज बारामतीमध्ये मोर्चा आयोजित करण्यात आला आहे, तुम्ही देखील सामील झालेला.
आम्ही न्याय हक्कासाठी, आमचा जो न्याय आहे, आमच्या ज्यावर अत्याचार झालेला आहे त्याच्या न्याय मिळण्यासाठी आम्ही इथं बारामतीत आलेलो आहोत. इथं सर्वधर्मीय मोर्चा आहे आणि सर्वधर्मीय मोर्चात आम्ही सगळे सहभागी झालो आहोत. तसेच सर्व जाती धर्मातील लोक देखील या अ, मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि आम्ही न्याय मागत आहोत.
अ, खऱ्या अर्थाने अ, जो कृष्णा आंधळे आरोपी आहे अद्यापही अद्यापही फरार आहे. आज काय नेमकी मागणी आहे?
त्याला पकडलं पाहिजे लवकर आणि ज्यांना अभय दिले कृष्णा आंधळेला त्याला त्यांना देखील सहआरोपी करून त्यांना देखील शिक्षा दिली पाहिजे.
खऱ्या अर्थाने या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला देखील उपस्थित असल्याचं पाहिजे.
ज्या प- पद्धतीने माझ्या भावाला संपवलं ते खरंच एकदम निर हृदय पिळून टाकणारे आहे. म्हणून सर्व जाती धर्मातील सर्व महिला, सर्व पुरुष, लहान लेकरं सगळे या मोर्चात सहभागी आहेत.
अ, खऱ्या अर्थाने धनंजय मुंडे यांना देखील सह आरोपी करावा अशी मागणी.
ही टोळी कोणाची आहे, या टोळीला कोण सांभाळत होतं आणि हे कोणाचे कार्यकर्ते आहेत, या अनुषंगानं अ, ह्या गोष्टी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी गांभीर्याने लक्षात घेऊन पुढील कारवाई केली पाहिजे.
आपल्याबरोबर वैभव देशमुख दे देखील आहेत. अ, ताई, आज बारामतीमध्ये मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे, तुम्ही देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. मोठ्या संख्येने महिला देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले, नेमकी मागणी?
खरंच या महाराष्ट्राने आम्हाला खूप साथ दिली. खरंच त्या बारामतीमध्ये मोर्चा आहे, याच्यातील खूप लोक सहभागी झालेले आहेत. आमच्याकडून सुद्धा आमची एकच अपेक्षा आहे आणि आज पूर्ण महाराष्ट्र सुद्धा एकच अपेक्षा करतोय की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
खऱ्या अर्थाने आरोपी कृष्णा आंधळे जो आहे तो देखील फरार आहे.
म्हणजे प्रशासनाकडे आमची मागणी आहे की जो आरोपी फरार आहे त्याला प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेतलं पाहिजे.
खऱ्या अर्थाने या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने बांधव देखील आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते अ, समाज बांधव जे आहेत ते मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जगदीश.
नक्कीच धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर ही दृश्य आपण पाहतोय, बारामतीमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते सहभागी झाले. सोबतच बारामतीतील सर्वसामान्य नागरिक, महिला ह्या सुद्धा मोठ्या संख्येनं या निषेध मोर्चामध्ये सहभागी झालेत. देशमुख कुटुंबीय सुद्धा या मोर्चात आहेत.
जोपर्यंत माझ्या वडिलांना न्याय भेटत नाही आहे तोपर्यंत आमची मागणी तर न्यायाचीच आहे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आज बारामती मोर बारामतीमध्ये मोर्चा आहे. इथून मागचे मोर्चे झाले तसं या महाराष्ट्राने आम्हाला खूप साथ दिलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा ते आम्हाला साथ देतील.
खऱ्या अर्थाने कृष्णा आंधळे जो आरोपी आहे अद्यापही फरार आहे.
ए प्रशासन तर त्यांच्या पद्धतीने काम करते, फक्त त्यांना आमची विनंती आहे की जो एक आरोपी फरार आहे त्यांना सुद्धा तुम्ही लवकरात लवकर प्रशासनाने ताब्यात घ्यावं, तरच हा न्यायाचा लढा आहे तो कुठेतरी पुढे जाईल आणि माझ्या वडिलांना न्याय मिळेल.
त्या आरोपीबरोबर धनंजय मुंडे यांना देखील सहआरोपी करा अशी देखील मागणी होती.
जी प्रमुख आमची मागणी आहे ती माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यायची आहे आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
आपण पाहिलं तर या ठिकाणी धनंजय मुंडे यांना देखील सहआरोपी करण्याचं काम जे आहे ते या सरकारच्या माध्यमातून त्यांनी केलं तर ते केलं करावं असं देखील वैभवी देशमुख यांनी सांगितलेलं आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती. आज बारामतीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चाचे नियोजन करण्यात आलेले आहे. स्वतः धनंजय देशमुख आपल्याबरोबर आहेत. भाऊ, आज खऱ्या अर्थाने तर तुमचा वाढदिवस आहे आणि आज बारामतीमध्ये तुम्ही निषेध मोर्चासाठी आलेला आहात, काय सांगा?
नाही, वाढदिवसाचा या पुढच्या आयुष्यामध्ये कुठंच काही संबंध येणार नाही. जे काय माझे बंधू आहेत, जे काय माझे संपर्कातील लोक आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की माझं सर्वस्व माझे भाऊ होते, ते आज माझ्यात नाहीत. म्हणून मला कुठलाही वेगळा दिवस आयुष्यात नसणार आहे. जे माझं सर्वस्व होतं ते माझ्याकडं आज नाही. आणि आज जो जन्मदिवस आहे त्या दिवशी मी ही जी घटना झाली आहे त्या घटनेला अनुषंगून जे माझी बॉडी आहे ती मी डोनेट केलेली आहे मेडिकल कॉलेजला, त्याचा फॉर्म आज सबमिट होणार आहे. एवढंच बोलेन.
देशमुख आणि त्यांनी सांगितलेलं आहे की न्यायाच्या भूमिकेमध्ये आहे, यामुळे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, हीच मागणी आता या मोर्चाच्या माध्यमातून ते करत आहेत. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.
तर बारामतीमध्ये हा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येनं बारामतीकर या मोर्चामध्ये सहभागी झालेत.